नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. शेवटी सरकारने दिली या दिवशीची सुट्टी आणि परिपत्रक सुद्धा निर्गमित केलेलं आहे. मोठी आनंदाची बातमी आपण कर्मचाऱ्यांसाठी घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल की सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभा सार्वत्रिक निवडणूकची तयारी सुरू आहे. सदरील निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील बहुतांश निवडणूक प्रक्रियेत शिक्षकांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग असतो. मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांपासून तर निवडणूक मोजणी निवडणूक प्रक्रियेमध्ये राज्यातील शिक्षकांचा सहभाग असतो. अशावेळी निवडणूक प्रक्रिया दरम्यान शिक्षकांना व शाळांना शाळेच्या नियोजनासंदर्भात मोठी अडचण निर्माण होत असते. या संदर्भात आता एक नवीन निर्णय घेण्यात आलेला आहे. शिक्षक हे ड्युटीवर असतात, त्यानंतर दुसऱ्या दिवशी ते खूप उशिरापर्यंत घरी पोहोचतात, तर त्यांना शाळेत जायला उशीर होतो. तर मित्रांनो, आता शिक्षण आयुक्ताकडून निवडणूक ड्युटी संदर्भात शाळांना सुट्टी मिळावी यासाठी पत्र क्रमांक आशिका प्राथमिक 106/ निवडणूक सुट्टी /6831 दिनांक 13 नोव्हेंबर 2024 विनंती करण्यात आली होती. आता त्यावर उपसचिव यांच्याकडून एक महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेला आहे. उपरोक्त संदर्भीय पत्रकान्वये विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी सर्व शाळेतील शिक्षकांना ही सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे आणि सोबतच या दिवशी राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांकरता ही सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्याबाबतचा हा परिपत्रक इथं आपण दाखवत आहोत. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.